नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. काय मग, काय म्हणता, काय चाललंय? काय नाही म्हणलं, कालचा व्हिडिओ जरा थोडासा लेट झाला मित्रांनो, पण असू द्या, आजचा आलाय टाइम. आणि थंडी जरा जास्त सुटली आहे का? साडेनऊ आणि ज्ञानेश्वरी झाली तयारी. काय चाललंय ज्ञानी शाळेत जायचं का?
अहो चाकात हवा कमी का बघते.
पंक्चर झाले?
नाही, ती चाकात दबा नाही मला.
मग नका दाबाना, काय तुला चाकापाशी?
अहो ती डिकीतला चार्जर लय वाचतो या.
काय चार्जर वाजतोय ते ढिला असल्या वाजणारच की आदळले बाळा. काय काय झालं जेवण?
मस्त आहे. काय काय चला.
भेंडी मिरची आहे.
मिरचू, भेंडी, चपात्या.
ये जेवाय समजी.
भेंडी आणि मिरची,
हम्म.
हा, मस्त पाहिजे.
निलावा होईल तू आज.
भेंडी मिरची आणि चपाती. लाईट आली का बा? लाईट गेली होती. आता वाजले किती? लाईट लावू इथली.
कामच केलं नाही म्हणा, नाही म्हणणार सकाळ.
अगं
काय गाडी गेली नुसती दूध घालून आली. काय केलं?
पण त्याला पण कष्ट लागतं, त्याला पण काम करावं लागतं, त्याला पण श्रम लागतं.
अगं रेसमा, ते हातरून काढायचं काय नाही रे, ती मला मी गाड्या घातलेल्या तुम्हाला पटत नाही.
हा
काय वा उठला पटायला?
हा हम्म.
कामच करायचं नाही नुसतं म- उगा माणसं डोकं हाय खायचं.
थोडं प्रेमाने बोलावं.
पप्पा
प्रेमाने बोलायचं तुम्हाला राहिलंय का आता तुम्ही?
मला
अगं तसं नाही, हातरून पांघरून मग एकतर
मला तर वाटतं मम्मीचं उलट पालट डोकं या, झाडून काढते आणि मग हातरून काढते.
आता पोरगी झाडून काढाय दोघी, हातरून काढाय दोघी या, पण नाही.
अगं सकाळ झालं कामात इतकं होतं की हातरून बघ बघायचं झालं ना हातरून करत.
ती घरातच आता शिकाले माहिती का?
उठून कामा गेली ती नाही सांगितलं तुम्ही.
नऊ वाजता घरी डबा भरला. जायचंय.
काय होते नाही
ती म्हणते तिला रानात जायचं ना, मला शाळेत जायचं. तिला काय काळजीच नाही आमच्या शाळेत जायचं.
बरं बसला का लय झाडून काढणारे नसल्यागत करती.
हो कसं बरं का तुम्ही काय त्रास द्या नका उगाच सकाळ सकाळ.
अगं ते डोकं विचार फोटो काढायचं आपल्याला. चल ना ऐ
अगं चिवे त्याला म्हणावं.
हय ऐ चल फोटो काढायचा. चिपरे विचार ही रामते दोन मिनिटं काम हे फोटो काढायचं मग चल.
थांबा की मग हातातलं काम सोडून कुठं
ओयो चोवीस उरकलं होय बया.
होय रे चिऊ?
अगं बाई, हा मिरचू खाल्ला होय.
मम्मी येते का तुम्हाला सोडवायला?
चिवई आली, चिवई चालली शाळेत.
होय ग.
बया गार्डनचा एक नजारा बघा कसं दिसतंय एकदम खट्ट हे का नाही. आणि इकडं आहे ना जाऊ आता संध्या आले, संध्याने कसं कसं गाडीचं काय काय नियोजन केलंय मला बघावं लागेल. नेमकी भानगड काय झाली.
आणि सातशे रुपयाचं पेट्रोल टाकलेलं आहेच आहे.
आणि गॅसवर गाडी जाऊन आले.
गॅसवर गाडी जाऊन आली.
आठशे रुपयात.
अं, हा, दोनशे पंचवीस किलोमीटर जाते.
किती?
दोनशे पंचवीस किलोमीटर जाते.
कशी?
फुल गॅस केल्यावर.
एकदा?
हा, मी काल इथं बारामतीत फुल गॅस केला का नाही?
कि- किती रुपयाचा बसला होता?
अं, पहिला असं दोन एकशे रुपयाचा, मी बसलेला सातशे रुपयाचा. पहिला कितीचा बसतो सगळा?
तेवढाच बसतो, सातशे आठशेचा बसतो, लय नाही. मग चांगली आवरेज येते का नाही?
तेवढ्यात गाडी अं, बघ की आता सातशे रुपयात जर दोनशे पंचवीस किलोमीटर जाऊन येते म्हणल्यावर.
मग परवडते काय बहुतेक.
हे हा, तुम्हाला तुम्हीच म्हणता परवडा ना, म्हणून म्हटलं. मला तर लय परवडतंय. सातशे रुपयात पुण्याहून जाऊन येते दोनशे पंचवीस किलोमीटर.
काय बोलतोय?
दोन तासात आलो.
होय, पळते का?
तीच लय पळते.
आला आला. कसं झालंय, हाय पेट्रोल पेट्रोल भरपूर आहे, काय टेन्शन नाही. काय पुसताय वय गाडी, पोरांना गाडी पेशे लईच अवघड झालंय म्हण. कुठं गेली बायको आता? कपडे आज नेमकी इस्त्रीची नाही ती, तर संपले ती ती इस्त्रीला कपडे न्यावं लागतील. काय झालंय, ही कपडे ती सगळी इस्त्रीला चालवलेत नाही. परत शर्ट कालचाच ही घातला होता चांगला, काय लय मिळाला नव्हता. आणि ती इस्त्री म्हणचाल, पण ही तर आमच्याकडून लांबनं वायर आहे ना, त्याच्यामुळे इस्त्री वायर गरम होती, त्याच्यामुळे इस्त्री आम्ही पेटवू शकत नाही जास्त आणि गरम बी होत नाही. एक किलोमीटरनं वायर हातरून आणली, मॅटर आहे. मग इस्त्रीला बाहेरच न्यावं लागतं. आणि पहिल्यासारखं कसं कोळशावले ह्याच्या इस्त्र्या उपयोग नाही, असं मॅटर आहे. मग जात्यात किती, समजा दहा शर्ट आणलं वीस दिवस जातात, एक शर्ट दोन दिवस घातला तरी मग समजा शंभर रुपये जातात, दहा रुपये घेतात आमच्या इथे इस्त्रीला. तुमच्या इकडे किती घेतात काय जुनं? निघाले बारामतीला कपडे, कॅमेरे बिमेरे माईक आहे पिशवीत आणि निघाले आता बारामतीला. तुम्हाला बारामती धावतो थोडीशी फिरवून, हिरवीगार सगळी झाडं झाडं झाडं, गार्डन गार्डनच आहे बारामतीत बी, रस्त्याच्या कडेला कुठं बी सारं गार्डन गार्डनच आहे. म्हणतो ते पकराव.
निवांत आज बारामतीत निघालोय.
हा, निघाली बारामतीला, चाललंय आता काय नाही, थोडं जरा शांततेच घेतलं होतं, कारण विषय काय होता, इलेक्शन मध्ये लय हिंडली होय.
आता का थोडं फिरायचं कमी झालंय आता व्हायचं. लय दिवसात दोनशे ना अडीचशे किलोमीटर व्हायचं.
ती हिंडलेलं तुम्ही बघितलं असतं तर तुम्ही म्हणलं असतं का दिवसात तुम्ही तीन तीन तालुका पालथे घालताय, चार चार. हा? आता इथं तर गटीवर तिथं पण लय हिंडलं, लय लय फिरलं.
लय हिंडलो. मोठी गाडी असल्यामुळे. आमच्याकडे बारकी होती तेव्हा बी आम्ही लय हिंडायचो.
हा, असं. श्रीनाथ डायकेली नर्स श्रीनाथ. अयो, गुड मॉर्निंग पाहुणं.
Good morning, good morning.
काय तोंड बांधूनच चाललंय बाबा तुमचं तर कार्यक्रम. हा काय मी हिडीव काढणार आहे म्हणून तुम्ही आपलं मास्क वळलं काय
हा, तसंच. हो.
म्हणता ना? निवांत. हा बर, निवांत. चला हा दे पाहुणं लाजते इथं. बारामती बारामती. काय झालं, गाडी आणली होती आमचा आजीनाथ शिंदे भावकी दोस्त आहे म्हणायचं. तर थोडासा गाडीला मग होय बुशिंग काय काय टाकावं लागते,
सस्पेन्शनचं फ्रंटचं काम करावं लागतं.
आणि ही गॅरेज आहे, थांबा दावतो तुम्हाला.
आज बी दाखव.
स्वामी स्वामी. आणि ही सगळ्याची गाड्या दिसतात का मित्रांनो, ह्या ह्या सगळ्या नीट करायला आले ते. होय कवा नीट करायचे एवढे. चला आतमध्ये. ही वाडी तवेरा मारुती ही कसली गाडी आली, ही तर एक हे तर सगळं तुटले. आणि तिकडे बी आतमध्ये गॅरेज लय मोठे. होय दीपकराव, हे आमच्या दोस्ताचं आहे, मित्राचं आहे लय.
ह्यांचा पहिला फोटो,
हा ठीक आहे, त्यांचं पार्टनर आहेत मित्रांनो. अ नमस्ते, काय म्हणता, चाललंय का?
ह्यांचा चांगला फोटो.
फोनवर चाललंय त्यांचं बोल. बर हा ओकेच. बघा लय नंबर आहे, आजच म्हणलं होतं करायचं पण लय म्हणजे लय नंबर आहे इथं. काय झालंय मित्रांनो, आता झालं गाडीचं काय काय प्रॉब्लेम आहे ते बुशिंग होय दीपकराव.
बुशिंग, ब्रेक पॅड, लबरा, सस्पेन्शनच्या.
हम्म लबरा सस्पेन्शन बरंच काम आहे किरकोळ किरकोळ, मग ती करायचंय. मग आता गॅसचं करून घेतो तोपर्यंत आम्ही. ठीक आहे, खोललंय आता मस्त मध्ये. हे टाके आता हे सर्व्हिसिंग वगैरे करायचंय खटाखट टकाटक मध्ये. बघूया आता कसं कसं काय काय नियोजन होतंय. ठीक आहे, इथं गॅसचं आहे मित्रांनो, ते आता खोललंय, बराच वेळ जाणार आहे. मग आम्ही तर हा तास दोन तास लागणार आहे त्याला.
दोन तास होत नाही.
आता वाजलेत किती, तीन का दोन? दोन
आता दोन वाजल्यात इथं, दोन तास होत नाही म्हणजे चार वाजता काय होत नाही. चार साडेचार पर्यंत राहिलंच होईल.
होत नाही. मग तो चला म्हणलं थोडं हिंडून येऊ, फिरून येऊ. तिकडून इकडं आलो. आमचं मित्र परवीन माळवे मित्रांनो, त्यांचं शोरूम आहे.
जावा भरपूर.
काय म्हणता?
काय नाही, आज रविभाई आले तर आमच्या इथं खूप आनंद झाला आम्हाला. दीपकराव बी आले, दोघं बी आले भेटायला, खूप छान वाटलं.
आणि खास आवर्जून आलो बरं का, जवळ होतं इथं म्हसोबाचं मंदिर, तिथं तिथनं इकडं आलो म्हणलं चला.
हा.
काही टापी टापी ट्रॅक्टर आहे, मिसी फर्ग्युसन ही ट्रॅक्टर आहेत का नाही मित्रांनो. तर ही अशा पद्धतीने शोरूम आहे, मस्त बनवलंय. आणि मी आलतो बरं का एक दोन तीन वेळा आलतो ह्याच्या आधी, पण ते तुम्ही नव्हता, तुम्ही चेंज केलं आहे का नाही? चौकोनी मडगाड झाले. टापी म्हणलं की पहिलं आहे ना ट्रॅक्टर ती असं बसायचं नसायचं ना. आता चालला काय हो? बर निघालाय.
कादडमध्ये धरण्यांना आपण देतो.
असं आहे का? हे का मग फर्ग्युसन आणि एक्सचेंजला आलेलं ट्रॅक्टर आहे ना, एक्सचेंजला आलेलं हे ट्रॅक्टर ठीक आहे.
हो.
इथे श्री दत्त मोटर्स टापे. टापे म्हणलं की नादच करायचं नाही. द्राक्षी बागायतदारच मित्रांनो, शंभर एकर. आणि ती बघून ही ट्रॅक्टरचं शोरूम टाकलं. हिथं आहे, फलटणला आहे, आणि अजून दुसरं कुठे टाकलंय हो?
नाही, फलटण, मानखंडा आणि बारामती चार तालुके.
म्हणजे चार तालुक्यात मान खटाव तिकडं सुद्धा आहे बघा. म्हणजे सोपं नाही विषय तसा विचार केला तर. हे शोरूम कुठे आहे माहिती का? बारामती माळेगाव रोडला आहे, आपलं मसुबाच्या साईडला. काय शोरूम ओळखू येते ती लगेच, काही विषयच नाही.
जुन्या नव्या ट्रॅक्टरसाठी ज्यांना अ, खूप चांगल्या प्रकारचे नवे जुने ट्रॅक्टर पण आपण अ, विक्री करतो वेगवेगळ्या कंपनी.
हा, जुनं बी आणि नवं बी.
एक्सचेंजला जे आलेले असतील ते ट्रॅक्टर आपण देतो. आता सध्या आपल्याकडं
चिप हो काय लगेच गेला, आमच्या समोरच व्यवहार झाला आत्ताच चाललाय. ह्यो हाय शिल्लक आहे अजून पडेल ना, आणि ह्याचा झाला व्यवहार आहे का नाही, हे चाललाय आता बघा.
हो.
ह्यो हे निघालाय, ट्रायल चालली आहे, पण व्यवहार झाला. अ, कुठलं
वडगाव निंबाळकर.
वडगाव निंब घेतला म्हणायचा, घेतला असं नाही.
घेतला घेतला घेतला.
काय करता, कशासाठी शेती नांगराय का मेहनतीसाठी घेतला?
शेती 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 मेहनतीसाठी मेहनतीसाठी घेतला.
बरं बरं, मी म्हणलं का उसाव घेतलाय असं का?
नाही नाही नाही. थोडं मागं आहे नियोजन वसाचं बी, पण शेती कामावर घेतलेलं आहे आपण.
हा असं का? बर. काय म्हणता साहेब?
नमस्ते नमस्ते.
साहेबांची ना आमची जुनी ओळख आहे बरं का मित्रांनो, सगळ्यात महत्वाचा विषय. असं दे असं दे. आलो होतो इथं, थोडासा वेळ मिळाला म्हणून निघालोय. हाय परत येताच येईल, माईकच घेऊन येतो मग आपण एकदम मस्त मुलाखतच घेऊ जरा खटाखट टकाटक मध्ये. इकडे सारे शोरूमच आहे, कुबोटा झालं, प्रत्येक झालं. होय दीपकराव
कुबोटा, टॅपे, फार्माटॅक जी नाही त्या जातीचं ट्रॅक्टर.
काय म्हणता? नमस्ते.
तुमचं युट्यूब बघतो आम्ही.
होय बघता होय. अयो फॅन भेटलं, इकडे कुठे थांबलाय?
गाडी सर्व्हिसिंग.
सर्व्हिसिंग आणली होती का? बर बर, झालंय सगळं ओके मध्ये, निघालोय आता. आता अजून पण गॅस भरायचा आहे आणि तिथनं चेकिंगला जायचंय, सगळ्यात महत्वाचा विषय. चला आता गॅस बी भरलाय, गॅस टाकला जवळजवळ सातशे बत्तीस रुपयाचा गॅस बसलाय. बघू आता ती चेकिंगला परत एकदा न्यावं लागते. काम झाली मित्रांनो. आता थांबा, फुली लाईट जाऊ. लाईट वगैरे टाकून घेतली. कशी काय दिसते लाईट? स्पष्ट दिसते का नाही एकदम चकाट मध्ये, खटाखट टकाटक मध्ये.
आले घरी. पप्पा इकडे काम चालले.
हम्म थांबा एक मिनिट.
पप्पा आलं घरी आणि बसलं लगेच लॅपटॉप पुढं.
पप्पाचा अभ्यास आहे ग तो.
अगं वाढू झाला.
हा अगं काय कौतिक सांगायचंय.
काय झालंय माहिती का मित्रांनो, विषय काय माहिती का,
काय माहितीये का, उद्या आमचं मुंबईला जायचं तर काय सांगू तुम्हाला आता.
मी घरी आलो, ऐका मी घरी आलो, सगळा इरबचा विलॉग बघितला. बरं हा मुंबईचं काय मध्ये चालू
मी मित्रांनो म्हणली का माझ्या ध्यानात नाही.
हसू द्या, समजून घ्या, होतं इकडं तिकडं.
नाही नाही, इकडे की जवळ घे जरा. काय झालंय काय?
हा, चालल्यात वाटतं उद्या, बघू कशाला चालल्यात काय आपण बघूया.
हा, काय म्हणली मुंबईचं?
कसं शर्ट काढलाय ते लाजताय का?
नाही, असं नाही, काय लाज वाटत असं नाही.
बनेल घातलाय ना हिने आता टोपी घालून जॅकेट घातली.
बरं, असं नाही. उद्या चाललोय मुंबईला मित्रांनो. अं, उद्याच्याला आहे ना विषय काय माहिती काय, खूप महत्वाचं काम आहे. दोन दिवस माझं मुंबईला. जाऊ का नको?
पप्पा ते स्टँड.
लगेच ना आता म्हणलं तरी ना माझी काही अडकत नाही.
नाही, उद्या जमलं तर माघारी बी येईल मुंबईवर. एका दिवसात बी येऊ शकतोय माणूस. झालं काम तर, नाही तर मग काम, पण उद्या येईल. पण उद्या जाणार आहे मुंबईला.
बघू उद्या, उद्याच्या व्लॉग मध्ये सगळे बघा काय काय दिवं लागतात ते.
असं द्या. ओके, ह्या गोष्टी लगेचच मित्रांनो आवडलं तर लाईक करा, नसेल आवडलं तर लाय डिसलाईक करा आणि नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा.
काही करा पण करा.
बाबा.
हो, आणि नका.
हा.